बिग बॉस मराठीमध्ये कालपासून फॅमिली वीक सुरू आहे. काल अभिजित, वर्षा, जान्हवी, धनंजय यांची त्यांच्या कुटुंबियांसोबत भेट झाली आणि आजच्या एपिसोडमध्ये उरलेल्या सदस्यांची त्यांच्या कुटुंबियांसोबत भेट होणार आहे. नुकताच नवा प्रोमो समोर आला आहे आणि या प्रोमोमध्ये निक्कीच्या आईने घरामध्ये एंट्री केली आहे आणि याचबरोबर निक्कीच्या आईने खूप मोठमोठे खुलासे निक्कीसमोर केलेत. या प्रोमोमध्ये असं दिसतंय की निक्कीची आई अरबाजविषयी निक्कीसोबत बोलतेय. निक्कीची आई म्हणते की अरबाज खूप चुकीचं चाललं आहे, त्यांनी असं नाही करायला पाहिजे. नंतर निक्कीची आई म्हणते की त्याची एंगेजमेंट झाली आहे असं म्हणतात. त्यावर निक्की कोणाचं असं प्रश्न विचारते. त्यावर अरबाजचं असं निक्कीची आई म्हणते. हे ऐकून निक्कीला खूप मोठा धक्का बसतो. त्यानंतर निक्की जान्हवीसोबत बोलते. निक्की म्हणते की आता मी बिग बॉसला सांगते, जर अरबाज परत आला तर मी मेंटली डिस्टर्ब होईन. नंतर निक्की म्हणते की अरबाज आणि निक्की जे इतके दिवस होतं ते आता ओव्हर झालं. त्यानंतर निक्की अरबाजचे जेही उरलेले कपडे घरामध्ये होते, अरबाजचा जो कॉफीचा मग होता तो घेते आणि स्टोअररूममध्ये ठेवते. निक्की म्हणते की बिग बॉस, हे अरबाजचे उरलेले कपडे आणि हा मग कचऱ्यामध्ये टाकून द्या. तर तुम्ही किती एक्सायटेड आहात आजच्या एपिसोडसाठी हे कमेंटमध्ये कळवा आणि अशाच अपडेटसाठी मराठी टी व्ही मीडियाला सबस्क्राईब करा.